वीज अंगावर पडून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर आवाजानं तीन महिला जखमी होऊन बेशुद्ध पडल्या आहेत. पुणे जिल्ह्याच्या हवेली तालुक्यातल्या खामगावटेक परिसरात ही घटना घडलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुण्यात एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. शेतकामावरून घरी परतत असताना ही घटना घडली आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं या सगळ्या भागाला झोडपून काढलेलं आहे आणि त्यावेळेसच वीज अंगावर पडल्यामुळे एक महिला ठार झालेली आहे, तर तिच्यासोबत असणाऱ्या तीन महिला ज्या आहेत त्या बेशुद्ध आहेत. पुण्याच्या खामगावटेक परिसरातली ही दुर्दैवी घटना. अंजना शिंदे असं या महिलेचं नाव आहे, अशी देखील माहिती समोर आलेली आहे. तर हेमंत चापुडे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. हेमंत, अतिशय दुर्दैवी घटना, काय अधिकची माहिती?
नक्कीच नेईल. आज सायंकाळच्या सुमारास पुणे जिल्ह्याच्या उरुळी कांचन परिसराला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने झोडपलं आणि या वादळी वाऱ्यासोबतच वीज अंगावरती कोसळून एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर आवाजाने बेशुद्ध होऊन तीन महिलाही गंभीर जखमी झालेल्या आहेत. शिंदवणे उरुळी कांचन परिसरातील अकरा महिला या शेती कामासाठी खामगावटेक परिसरात गेले होते आणि शेती काम संपवून सायंकाळच्या सुमारास घरी येत असताना अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आला. यावेळी या महिला आडोशाला थांबल्या असताना त्याच ठिकाणी वीज कोसळली आणि या दुर्दैवी घटनेत एका महिलेचा मृत्यू झालेला. मात्र गेली चार पाच दिवस तपासण्या जर आपण पाहिलं तर या पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सर्व परिसरात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होता. त्यासोबत शेती पिकाचंही मोठं नुकसान होत असताना मृत्यूच्याही घटना घडताना आपल्या समोर पाहायला मिळत आहेत. स्नेहिल.
बिलकुल, धन्यवाद हेमंत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय यावेळेस वीज अंगावर पडून शेतकाम करून परतत असताना महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर तीन महिला जखमी आहेत. अंजना शिंदे असं या मृत महिलेचं नाव आहे.